प्रभाग क्रमांक आठ मधील काही अ, महिला भगिनी आपल्या सोबत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
शारदा शिर्के.
तर आपल्या भागातील विक्रांत विलास लांडे यांच्या वतीने आपल्या सर्व भागातील अ, महिलांना मोफत उज्जैन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत काय भावना आहेत तुमच्या? आज मोफत तुम्ही उज्जैन यात्रेला चालत, सगळ्या मैत्रिणी तुम्ही सोबत चाललेल्या आहेत, काय भावना आहेत?
आम्हाला छान वाटतंय आणि पहिल्यांदाच चाललंय, त्यामुळे खूप आनंद वाटतंय आणि खूप छान केलंय त्यांनी.
छान
बरं. कसं कसं नियोजन झालेलं आहे एकंदरीत या ठिकाणी?
छान छान नियोजन आतापर्यंत तर छान आहे.
बर
अं, मंगल शिंदे.
बर, कसं पाहते एवढं सगळं नियोजन केलंय अ, लांडे यांच्या?
खूप छान केलं, खूप छान वाटतंय आणि खूप छान आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे.
बर
हो, आणि जे काय आहे त्यांनी चालवले, खूप छानपैकी चालवले, म्हणजे कुठेही कसली अडचण नाहीये.
बर.
हो, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
एकंदरीत आपण पाहतोय अ, विलास लांडे असेल, त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, विक्रांत लांडे, अ, ते नेहमीच अ, अशाच अ, धार्मिक कार्यक्रमांना जे आहे ते सपोर्ट करत असतात. आज अ, धार्मिक द- दर्शनाला तुम्ही चाललेला आहात महाकाल उज्जैनला, एकंदरीत काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या अशा भावना आहेत की त्यांचं एक जे केलंय त्यांनी खूप छान मध्ये केलेलं आहे आणि इथून पुढे असंच करत राहावं असं वाटतं.
आमच्या सपोर्ट त्यांना फुल राहणार आहे, आमचा सपोर्ट त्यांना फुल राहणार आहे.
हा, म्हणजे तुमचा सपोर्ट त्यांना आहेच आधीपासून आणि आता पण आहे.
आ- आधीपासूनच आहे.
तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
माझंही तेच म्हणणं आहे, त्यांचं सपोर्ट आहे आमचं, त्यांनीच यावं निवडून, तेच सांग, सपोर्ट आहे आमचं.
तुम्ही निवडूनच यावा.
हा, निवडून जावा असं आमची इच्छा आहे.
बरं.
हं? त्यासाठी आम्ही खूप धडपड करतो.
म्हणजे कसा जनसंपर्क आहे विक्रांत लांडेंचा महिलांमध्ये? कारण आपण पाहतो एवढा हजारो दोन, मला वाटतं जवळपास दोन अडीच हजार महिलांचं आज नियोजन आहे, ट्रेनने नेतात आहे.
त्यांनी नियोजन म्हणजे छान प्रकारे केलंय, सांगितलं आम्हाला, म्हणजे खूप म्हणजे सोय बी चांगली केली त्यांनी, असं सगळे आम्हाला सूचना त्यांनी सांगितली.
एकंदरीत कशा पद्धतीचं सगळं नियोजन असणार आहे? आता तुम्ही आज खडकीवरून या ठिकाणी निघताय, मग आता कसं एकंदरीत हा प्रवास राहणार आहे तुमचा?
प्रवास म्हणजे आपला उज्जैन ना, काळभैरव हे असे तिकडे सगळे आपले प्रवास राहणार म्हटले, सांगितलं असं.
बर. आता महिलांमध्ये आनंदाचं वातावरण दिसतं, कारण असं जर उज्जैनला जायचं म्हटलं तर अं, सगळं म्हणजे अवघड होतं, कारण घरातल्या सगळ्या गोष्टी असतात. आता एकंदरीत आपण पाहतो सगळ्याच महिला सोबत चाललेल्या आहेत. हा.
त्यात आम्ही कसं घरातलं सगळं योजना करून मग आम्ही बाहेर पडलो. असं आमच्या मुलं म्हणजे जा म्हटले, खूप चांगले आणि असे बोल असं.
बर.
हं.
आणखी काही अं, महिला आपल्या सोबत आहे. मावशी, काय नाव तुमचं?
मीनाक्षी शिर्के,
तुम्ही कुठे राहिला प्रभाग आठ मध्ये?
अ, इंद्रायणी अवंती सोसायटी.
बर, काय भावना आहेत तुमच्या? आता तुम्ही सगळ्या मैत्रिणी चाललेत उज्जैनला सोबत.
छान वाटतंय. मी पहिल्यांदाच अ, अ, उज्जैनला चालली.
बर. अरे वा.
खूप मस्त वाटतंय आणि नियोजन पण खूप छान केलं.
हो. आता नियोजन एवढं चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, सगळ्या महिला आनंदी दिसतात आहे. मात्र प्रभागात अशी काही लोक चर्चा करतात की अं, मोफत अं, तुम्हाला अं, उज्जैन यात्रा दाखवतात ते, अं, मोफत नेतात, आमिष दाखवतात ते, तर अं, त्यांचं म्हणणं आहे असं.
काही नाही, असं काही नाहीये. हे बघा, त्यांनी त्यांच्या ह्यानी क- हे केलेलं आहे, की एक देवाचं स्थान आहे तिथं नेत आहेत. असं काय नाही की फुकट चाललंय म्हणून असं हे नाही.
हा
आमच्या मनात असले कसलीच भावना नाही.
हा
काही लोक बोलत असतील त्यांचं त्यांच्यापाशी, आम्ही तर असं नाही समजत.
बर.
उलट खूप चांगलंच.
आणि तसं नाही पण तसं
नाही नाही
तसं नाही.
नाही पण नाही तसं नाही, कारण ते आता पहिल्यांदाच करतात असं नाही, याच्या आधी पण त्यांनी केलेलं आहे.
तसं नाही.
जे लांडे कुटुंबीय नेहमी असं तुमच्यासाठी.
हो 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 हो
आणि लांडेवाडीत ते त्यांचं मंदिर आहे ना, ते तिथं पण खूप छान ते सगळं हे करतात.
हा.
तुळजाभवानीची मंदिर आहे तिथं पण खूप छान करतात.
हो हो हो.
दरवर्षी ते यात्रेला वगैरे खूप मस्त करतात, चर्चा करतात.
म्हणजे फक्त ते विरोधक लोक अशी चर्चा करतात.
काय काम वगैरे असेल तरी पण ते ऐकतात, करतात वगैरे असं.
हो, चर्चा.
हा, काय म्हणतात तुम्ही?
कुठली कामं असेल ना तर आपण सांगितल्यानंतर लगेच करतात.
बर.
असं असं.
म्हणजे तुमच्या अडी अडचणीला नेहमी असतात ते.
हो हो.
बर. मग तुमच्या काय भावना? तर तुम्ही देखील निघालात उज्जैनला.
छान एकदम. असं जाणं झालं नसतं ना, निदान देवदर्शनामुळे तरी त्यांनी आम्हाला नेलं असं.
बर. मग आता तुम्ही उज्जैनला चालला, दर्शनाला चालला, काय साकडं घालणार आहात महाकालकडे?
ते येवा आमच्या ह्याच्यामध्ये वॉर्डमध्ये विक्रांत लांडे यावा असं इच्छा.
ते निवडून यावे असं?
हो हो.
हा, यायलाच पाहिजे.
यायलाच यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे,
काय कारण आहे की यायला पाहिजे?
कारण त्यांचं काम चांगलं आहे, चांगलं आहे. आणि माणसाला पण ते खूप म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये ते असं गाववाले असले तरी सुद्धा इतके माणसांना सांभाळून घेतात, इतक्या माणसांच्या बद्दल त्यांच्या भावना चांगल्या. आम्ही खूप वर्षापासून ओळखतोय त्यांना.
बर. एकंदरीत स्वभाव कसा आहे लांडे कुटुंबियांचा?
खूप छान आहे, खूप छान आहे अगदी. हो.
हा, मावशी काय म्हणतात? हा.
त्यांचे आई वडील वगैरे सगळे प्रेमळ आहेत असं.
बर. नेहमी काय असं?
नेहमी हो, कुठलंही कुणाचं काही असो ते लोक लगेच जाऊन त्यांचे सॉल्व्ह करतात प्रश्न वगैरे असं.